नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं तर शासन शेतकऱ्यांना मदत देत असतं. आता या मदतीमध्ये जे काही बदल झाले आहेत मित्रांनो, त्याच बदलाबाबत आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी झाली, अचानक ढगफुटी झाली आणि आपल्या शेतामध्ये बरचसं नुकसान झालं, म्हणजे पिकं वाहून गेली, काही जमिनीतली माती सुद्धा वाहून गेली. मग अशा वेळी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत म्हणून आपल्याला 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई मिळायची. मात्र या सरकारनं एक निर्णय घेतला आणि जी 3 हेक्टरची मर्यादा होती ती 2 हेक्टरपर्यंतच आणलेली आहे. त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना फटका बसत आहे या नुकसान भरपाईबद्दल, तर त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मागणी केली की जी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा आणलेली आहे ती सरकारनं 3 हेक्टरपर्यंत करावी, कारण शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होत असतं त्या नुकसान भरपाईची भरपाई त्या 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये होत नाही, मात्र 3 हेक्टरची भरपाई मिळावी म्हणून त्यांनी अशी मागणी केली आणि अशी मागणी सर्व जिल्ह्यातून करणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठंतरी सरकारला जाग येईल की शेतकऱ्यांची आज काय परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची जे काही नुकसान होतं त्या नुकसान भरपाईची जी 3 हेक्टरची मर्यादा होती ती 3 हेक्टरवरच असावी, कारण ती आता 2 हेक्टरवर आलेली आहे. अशी ही महत्त्वाची माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.